INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी.
आहे. आणि म्हणून या सगळ्या क्षेत्राचा एकात्मिक विचार करून इथे योग्य प्रकारचा विकास झाला पाहिजे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. इंडस्ट्री सोबत सर्व्हिसेसचं सेक्टर, हाय पेड जॉब्स हे कसे तयार होतील, आमच्या मुलांकरता जे आता शिक्षण घेत आहेत, शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या हाताला काम कसं देता येईल, या प्रत्येक गोष्टीचा विचार आपण या एम एम आर क्षेत्रामध्ये केलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की या निवडणुकीमध्ये केवळ नगरपालिका म्हणून विचार करू नका, तर आपल्याला हे जे बृहत काम करायचं आहे, आपल्याला एकेका शहराचा विकास करायचा आहे, हे एम एम आर क्षेत्र एक व्हायब्रंट क्षेत्र म्हणून तयार करायचं आहे. आणि हे जर करायचं असेल तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या तेजश्री ताई ज्या अतिशय सुशिक्षित आहेत, यांच्यासारखा नगराध्यक्ष मला पाहिजे. माझी स्वप्न आहेत तुमच्याकरता आहेत, ती काही माझी स्वप्न नाही आहेत, तुमची स्वप्न आहेत, ती पूर्ण करण्याकरता मी मुख्यमंत्री आहे. पण त्याच वेळी इथेही जर तेजश्री ताईंसारखा एक असा उमेदवार की ज्याला स्वप्न कशी पाहायची कळतात, ती पूर्ण कशी करायची ही समजतात, तशा पद्धतीचं त्या ठिकाणी ट्रेनिंग आहे, अशा पद्धतीचा जर नगराध्यक्ष मिळाला तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकतो. खऱ्या अर्थानं बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे, ज्यावेळी आपलं सरकार पुन्हा आलं त्यावेळी अनेक लोक म्हणायचे, आता यांचं सरकार आलं, आता भाजपला एकशे सदतीस जागा मिळाल्या, आता यांना दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचं काही कारण नाही, आता हे भाजपवाले पहिलं काम करणार, लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष होऊन गेलं, लाडक्या बहिणींनो योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत देवा भाऊ आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण तेजश्री ताई, तुम्हाला माझी विनंती आहे, ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे, त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या लाडक्या बहिणींना आता लखपती दीदी बनवा. आता मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम दिलाय आणि आपण या दोन वर्षामध्ये पन्नास लाख बहिणींना लखपती दीदी केलाय. आता एक कोटी बहिणी करणार आहोत, त्याच्यामध्ये माझ्या अंबरनाथच्या किती बहिणी असणार हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही कार्यक्रम जर योग्य राबवला तर माझ्या अंबरनाथच्या बहिणी या पहिल्या क्रमांकावर असतील आणि सगळ्यात जास्त माझ्या लखपती दीदी या माझ्या अंबरनाथमध्ये असतील, ही जबाबदारी मी तुमच्यावर देतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, पारदर्शी कारभार आणायचा आहे या ठिकाणी.
ती इथली खरी ओळख आहे आणि अतिशय प्राचीन अशा प्रकारच्या या शिवमंदिरामध्ये खरं म्हणजे या ठिकाणूनच मी त्या ठिकाणी माझा प्रणाम पोचवतो. आज मला अतिशय आनंद आहे की या निमित्ताने अंबरनाथला येण्याची संधी तर मिळालीच, पण त्यासोबत आपला भारतीय जनता पक्षाचा विकासाचा अजेंडा हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी देखील मला मिळाली. मी या निवडणुकीकडे तू तू मैं मैं म्हणून पाहत नाही. मी या निवडणुकीमध्ये कोणावर टीका करण्याकरता देखील आलो नाही, व्यक्ती नाही, पक्ष नाही, मी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो. कारण तू तू मैं मैं त्यांना करावी लागते ज्यांच्याजवळ विकासाचा अजेंडा नसतो. तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पक्षाजवळ विकासाचा अजेंडा आहे, करून दाखवलेला आहे आणि करायचं खूप आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्यामध्ये मी आलो आहे आणि मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की अंबरनाथमध्ये भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाकरता तेजश्री ताईंसारखी एक युवा आणि अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे उमेदवार दिली आहे. त्या चार्टर्ड अकाउंटंट आहेत, सगळा हिशोब ठेवतील आणि ज्यांचा हिशोब करायचा आहे त्यांचा हिशोब करतील देखील. आणि आता त्यांनीच सांगितलेलं आहे, पारदर्शी प्रामाणिकतेतून काम करण्याची त्यांची जी मानसिकता, अशा प्रकारचं या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या देशामध्ये जवळजवळ साठ सत्तर वर्ष मोठ्या प्रमाणात एक मानसिकता होती आणि ती मानसिकता अशी होती की भारत असेल, महाराष्ट्र असेल, हा छोट्या छोट्या गावांमध्ये राहतो. गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास, गावाचा विकास म्हणजे राज्याचा विकास, यात काही चुकीचं नव्हतं. पण त्याचवेळी राज्यकर्त्यांना सातत्याने हा विसर पडला की महाराष्ट्रामध्ये शहरं देखील आहेत, शहरांमध्ये लोक राहतात, शहरांमधल्या लोकांच्याही काही गरजा आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, पिण्याचं पाणी, घनकचऱ्याचं व्यवस्थापन, या सगळ्या ज्या गरजा आहेत या गरजांचं नियोजन करणं ही ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, याचा विचारच झाला नाही. परिणाम काय झाला बघा, मोठ्या प्रमाणात गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये शहरीकरण झालं. अंबरनाथ सारखं शहर जे छोटं शहर होतं, आज जरी नगरपालिका असली तरी आता महानगरपालिका एवढं मोठं हे शहर व्हायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत गेली. लोकसंख्या वाढल्यामुळे प्रश्न निर्माण झाले, कारण इतके लोक जर शहरात राहायला लागले तर पिण्याच्या पाण्याची आवश्यकता पडते, मग पाण्याची टंचाई निर्माण झाली. लोक राहायला आले तर घनकचरा मोठ्या प्रमाणात जमा व्हायला लागला. मग शहरांमध्ये आपण पाहतो अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसायला लागले. कचऱ्यावर कुठलाही त्या ठिकाणी प्रक्रिया होत नसल्यामुळे सगळीकडे वास, कचऱ्याचे ढीग, त्याच्यावर मच्छर, डास अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळाली. शहर वाढत गेलं, जसं वाढलं तसं त्या ठिकाणी सगळं सांडपाणी काढण्याकरता, शौचाचं पाणी काढण्याकरता नाल्या तयार झाल्या. नाल्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळालं. त्या नाल्यांमधनं वाहणारा ते घाण पाणी, त्याचा वास, त्यातनं होणारे डास, त्याच्यामुळे होणारं प्रदूषण, तेच पाणी कुठेतरी आपल्याशी दिलं नाही. शहरात लोक राहतात, त्यांचं नियोजन केलं पाहिजे ही मानसिकताच नव्हती. पण मला सांगताना आनंद वाटतो की दोन हजार चौदाला ज्यावेळी देशामध्ये मोदीजींचं सरकार आलं, मोदीजींनी पहिल्यांदा ही गोष्ट एक्नॉलेज केली आणि सांगितलं की भारत हा जसा गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्येही राहतो. गावाचाही विकास करावा लागेल आणि शहरांचाही विकास करावा लागेल. आणि मोदीजींनी सांगितलं की देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरांमध्ये तयार होतो, त्यामुळे शहरं ही विकासाचं इंजिन आहे. शहरामध्ये जर उत्तम व्यवस्था केली तर आपल्या शहरांमध्ये आपण परिवर्तनही घडवू शकतो, लोकांना चांगलं जीवनही देऊ शकतो आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करू शकतो. आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी वेगवेगळ्या योजना तयार केल्या. आज आपण पाहतोय प्रत्येक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आपल्याला पाहायला मिळते. कारण